नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, सेलू आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला. शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे आठ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयांचा सर्वोच्च भाव अकोटमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे सिंदी सेलू. आवक आहे बावीसशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे चाळीस, कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे तीनशे एकोणीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे चाळीस, कमीत कमी दर आहे सात हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पन्नास. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे एकतीसशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे पंच्याहत्तर, कमीत कमी दर आहे सात हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आहे आठ हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे पंचेचाळीस, कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.